Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. आता इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. आता ही जी आकृती बनवलेली आहे याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत?
चार.
करेक्ट, चार त्रिकोण आहेत. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता यापासून काय बरं बनवायचं, तर नीट लक्ष देऊन बघा. आता इथे तुम्हाला चार त्रिकोणाचे बनवायचे आहेत, फक्त दोन त्रिकोण. किती?
दोन त्रिकोण.
कोणत्याही चार स्टिक हलवायच्या आणि दोनच त्रिकोण बनवायचे. एवढा इझी गेम आहे. समजला गेम?
हो.
Okay, then let's start a game from Pari. Pari, are you ready बेटा?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे परीचा. सेकंड चान्स, आणखीन दोन चान्स आहेत परी तुझ्याकडे. आपल्याला आता कमी त्रिकोण बनवायचे आहेत परी, जास्त नाही. ओके, आणि लास्टचा चान्स आता हा. ओके परी बाळा, जमलं का तुला?
नाही.
ठीक आहे, चला काही हरकत नाही. तिने चार त्रिकोण बनवलेत पण आपल्याला दोनच हवे आहेत. छान प्रयत्न केला बेटा तू, काही हरकत नाही. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. समर्थ, चार चान्स आहेत हा, आणि त्रिकोण मात्र दोनच व्हायला हवेत. ओके, वन, एक चान्स झालेला आहे तुझा पहिला. चला, विचार करतोय Samarth. Second chance. Okay, third and last chance Samarth. आता समर्थने पूर्ण आकृती हलवली आहे, है ना समर्थ? पण त्रिकोण बनले का दोनच? नाही. विचार करायला पाहिजे आपण की कमी करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, है की नाही? जास्त करणं इझी होतं. ठीक आहे, समर्थचं एक, दोन, तीन आणि इकडे तर इनकम्प्लीटच राहिला, है की नाही समर्थ?
टीचर, इथे हे हिरा बनलाय.
चल, हिरा बनलाय का? अच्छा, ओके. <laughs> डायमंडचा शेप तयार झालाय, करेक्ट. ओके समर्थ, छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण.
सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चार चान्स आहे तुझ्याकडे Saraswati. First chance, okay, second chance आणि आणखीन दोन चान्स राहिलेले आहेत. बघूया सरस्वतीला जमतंय का. ओके, तिसरा चान्स आहे सरस्वतीचा हा. Okay, and the last chance. Saraswati बेटा किती झाले त्रिकोण?
एक दोन तीन चार.
बघा इथे हा एक झालाय आणि हा एक, हा काही त्रिकोण नाहीये बेटा, हे तर चौकोन आहेत, है की नाही? याला चार बाजू आहेत, त्रिकोणाला फक्त एक दोन तीनच बाजू असतात. ठीक आहे, चल छान प्रयत्न केला. आपल्याला सगळ्या आकृतीमध्ये फक्त दोनच त्रिकोण हवे आहेत. ठीक आहे, छान प्रयत्न केला तू. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यन तुझा हा. आर्यन जास्त फास्ट आहे बाबा, है ना आर्यन? ओके, दोन चान्स झालेत, आणखीन दोन चान्स राहिलेत Aryan. Okay, and the last chance. Aryan बाळा मोज बरं तुझे किती त्रिकोण झालेत आता,
एक दोन तीन चार पाच.
आणि आपल्याला किती हवेत आर्यन?
दोन.
दोनच. तू खूप जास्त बनवले आहे ना. पाच जर बनवायला सांगितले असते तर विनर कोण झाला असता? आर्यन. पण आपल्याला किती बनवायचे? दोनच. चल छान छान प्रयत्न होता बेटा तुझा. पुन्हा आहे तसंच ठेवूयात आपण आणि इतरांना चान्स देऊयात, बघू त्यांना जमतंय का. कार्तिकी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा कार्तिकी. ओके, विचार कर कार्तिकी की कोणत्या चार स्टिक आपण हलवल्यानंतर दोन त्रिकोण तयार होतील. ओके, फर्स्ट चान्स, सेकंड, दोन चान्स झालेत ना, दोन राहिलेत आता तुझे चान्स. ओके, आता शेवटचा चान्स राहिलाय कार्तिकीचा. बघूया कार्तिकीला जमतंय का. कुठे ठेवणार आहेस बघ बरं. ओके कार्तिकी मोज बरं बाळा, किती झाले त्रिकोण तयार?
एक दोन तीन चार.
चार. आणि इकडे तरी इनकम्प्लीट आहे की नाही? आणि आपल्याला किती हवेत बेटा?
दोन.
दोनच. तू खूप छान प्रयत्न केला कार्तिकी. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा आदित्य. चार चान्स आहेत आदित्य, विचार कर आणि मग खेळ. बरोबर आपल्याला दोन त्रिकोण तयार झालेले पाहिजेत. ओके, पहिला चान्स आहे हा तुझा. ओके, दोन चान्स झालेत ना आदित्यचे, आता दोन राहिलेत अजून. ओके, तिसरा चान्स कुठे ठेवणार आहेस बघ बाळा, विचार कर. Okay, and the last chance. किती विचार करतोय बापरे आदित्य. लास्ट चान्स आहे आदित्य तुझा आता. आदित्यनी तर दोनपेक्षा निश्चितच जास्त त्रिकोण बनवलेत आहे ना आदित्य? चला आता आदित्यने कुठेही पेन ठेवला तरी दोन त्रिकोण <laughs> काही तयार होणार नाही, कारण की त्याने दोनपेक्षा ऑलरेडी जास्त त्रिकोण बनवलेले आहेत. ठीक आहे, चला आदित्य वन टू थ्री. आणि इकडे तर सगळे इनकम्प्लीट आहेत, आहे की नाही आदित्य? ठीक आहे, चला काही हरकत नाही, वेल ट्राय बेटा. आई तसंच ठेव पुन्हा. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, then let start. Okay, first chance, second, आणि आणखीन दोन चान्स राहिले तिचे. Okay, and the last chance. काय बनवलंय समृद्धीने? समृद्धी काय बाळा? चला तिने दोन त्रिकोण बनवलेत, पण बाकीचं मात्र सगळं इनकम्प्लीटच राहिले इकडे, आहे की नाही? ठीक आहे, चला छान प्रयत्न केला, पुन्हा आहे तसंच ठेव. रेडी?
Yes teacher.
Okay समर्थ, तुझ्याकडे चार चान्स आहेत बाळा. ओके, पहिला चान्स, दुसरा चान्स, तिसरा आणि लास्ट चान्स. समर्थ काय बनवतोय? हा वा, समर्थने काय बनवले बघा, वन प्लस वन टू. पण समर्थ आपल्याला दोन त्रिकोण हवेत बाळा. त्रिकोण कुठे आहेत दोन? हे दोन असं म्हणायचंय का तुला? हे दोन त्रिकोण आणि इकडे वन प्लस वन टू, म्हणजे हे दोन त्रिकोण असं का? <laughs> चला समर्थने जरा वेगळं डोकं चालवलंय सगळ्यांपेक्षा, पण समर्थ आपल्याला दोन त्रिकोण हवे आहेत बाळा. ठीक आहे, छान प्रयत्न केला बाळा तू, पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. चार स्टिक हलवायच्या आहेत आणि दोनच त्रिकोण तयार करायचे आहेत हा किरण. बघूया आता किरणला जमतंय का. Okay, one two three and four. चला किरणने थोडंसं वेगळं डोकं वापरलंय. किरण बनले का दोन त्रिकोण? नाही बनले. बघा इथे दोन बनलेत, पण हे स्टिक्स आणि हे इनकम्प्लीट राहिलं. किरणचा काय प्लॅन होता किरण? इकडे एक वेगळा त्रिकोण बनवायचा होता का तुला?
एक सगळा मोठं त्रिकोण, दोन एक.
अच्छा, म्हणजे सगळ्यात मोठा त्रिकोण तुला बनवायचा होता का? ठीक आहे, चला छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेवूया आपण. स्मित बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. चार चान्स आहेत तुझ्याकडे आणि आपल्याला त्रिकोण बनवायचे आहेत दोन. बघूया स्मितला जमतंय का आता.
Okay, first chance. आणखीन तीन चान्स राहिलेले आहेत तुझ्याकडे स्मित. आपल्याला कमी त्रिकोण बनवायचे, लक्षात घ्या. दोन, आणखीन दोन चान्स राहिलेत. हा, ओके, तीन अँड लास्ट चान्स. शेवटचा चान्स आहे अजून एक तुझ्याकडं. किती विचार करतोय तू स्मित? हम्म, कुठे ठेवणार आहे आता? आता तू कुठेही स्टिक ठेवली तरी दोनपेक्षा जास्तच त्रिकोण ऑलरेडी तयार झालेत तुझे. आपल्याला दोनच हवेत. कमी करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, जास्त करणं इझी त्या मानाने. किती झाले स्मित तुझे त्रिकोण? तीन झाले आहे की नाही? वन टू थ्री आणि हा तर जॉईंट झालेला नाही त्यामुळे त्रिकोण नाही. पण आपल्याला किती हवेत बाळा? दोनच. चला, वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेवूया आणि यानंतर आपण वीरलिंगमाला चान्स देऊया, बघूया तिला जमतंय का. चला, वीरूला कॉन्फिडन्स आहे की तिला हे जमतंय पझल, बघूया तिला जमतंय का. Okay, start Veeru. चार चान्समध्ये आपल्याला दोनच त्रिकोण हवे आहेत वीरू. ओके, फर्स्ट चान्स आहे, सेकंड चान्स. ओके, दोन चान्स झालेत आणि दोन चान्स उरलेत. हा, ओके, थर्ड चान्स आणि उत्तराच्या थोडीशी जवळ आलेली आहे वीरू. बघूया जमतंय का Veeru? Okay, and the last chance. फक्त स्टिक तू व्यवस्थित ठेव बेटा, मगच कळेल आपल्याला बनलेत का नाही. ही थोडीशी स्टिक तिची हल्लेली आहे, ती मी सरळ ठेवते. वीरू बेटा, ही पण हल्ली थोडीशी. दाखव बाळा, कुठे बनले दोन?
हा मोठावाला एक आणि हा एक दोन.
हम्म दोन. Very good and excellent work, congratulations Veerlingama. खरंच ग, किती टॅलेंटेड आहेस बाळा तू. बघा, बरोबर तिने चार स्टिक हलवून दोन त्रिकोण तयार केलेले आहे. And the winner of the game is Very good. कसं काय जमलं बाळा?
टीचर सगळे ना छोटे छोटे बनवत होते, मग मी विचार केला की सगळे छोटे बनवतात ते, मग मी मोठे बनवून बघितले, मग मला माझं हे उत्तर आलं. मग मी तेव्हा बघितलं की इथे एक मोठं बनलेलं आहे आणि इथे एक बनलेलं आहे, मग दोन त्रिकोण तर झाले.
Very good and well done. बघा, आपण आहे ना नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार केला पाहिजे. आयुष्यामध्ये खूप सारे आपल्याला प्रॉब्लेम्स येतात, समस्या येतात, पण ते सोडवणं शक्य आहे. फक्त तुम्ही काय केलं पाहिजे, थोडासा विचार.
विचार
कधीच हार मानायची नाही.
नाही.
Nothing is impossible in this world, everything is possible. पहा, इम्पॉसिबल वर्डमध्येच लपलेला आहे काय? I am possible. म्हणून हार न मानता नेहमीच यश मिळवण्याचा प्रयत्न करायचा. कळलं? Okay, very good and once again congratulations बेटा. I am really proud of you. Very good.
Thank you teacher.
Okay, bye. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.